हॅलो, अरे मी पाहुण्यांच्याकडे आलो रे. हां बरं.
काय रे, खोटं का सांगितलंस त्याला?
कशाला आपल्या दोघा तिसरा कोण पाहिजे काय बस निवांत बसलोय, एकांत मिळाला आपल्याला गावात बी किरकिर किर.
हम्म,
मी तुला एक विचारू काय, राग येणार नसला तर?
बोल की. अरे बोल रे तू.
तू मला अजून तुझं गाव सांगितलं नाहीस, कुठल्या आहेस काय सांगितलं नाहीस, एकटी राहायला आल्यास गावात एवढंच माहिती आहे, बाकी.
एवढंच होय. अरे तसं आम्ही मूळच्या आष्ट्याचे आहोत, पण आता कसं आहे तुला तर माहीतच आहे, मम्मी पप्पांचं लव्ह मॅरेज, त्यामुळं काय आता ह्यांची वारंवार भांडणं हे ते. पण तसं आमचं बघायला गेलंस ना, प्रॉपर्टी वगैरे खूप आहे. पण ते कसं झालं, पप्पा म्हणले ही जन्मल्यानंतर माझी वाट लागली, हे झालं, ते जरा जुगारात ह्याच्यात पैसे गेले. त्यामुळे कसं मम्मी पण नंतर नंतर म्हणलं चला आता जाऊन बाहेर राहू, तर मम्मीचं पण चालू झालं, इकडं ॲडमिशन नको, तिकडं नको, इथं पैसे लय जातात. जाऊ देच म्हटलं. आता बघ माझी मी कमवते मस्त, 25-30 हजार पगार आहे, मी माझं मी करते, माझं मी खाते.
तेच म्हटलं ग, मला पण माहीत पाहिजे. माझं काय झालं, गावात एवढ्या रिच पार्ट्या आहेत, एवढा सगळा पैसा, म्हणजे पोरं दिकनी पण आहेत, पैसा पण आहे, पण मला एकटा म्हटला ती मैत्री करत्या पैसेवाना संघ ह्याच्या संघ. माझी परिस्थिती लय अशी नाही आहे, बऱ्यापैकी आहे, पण मग मला तसं वाटलं आहे हे तशी नाही आहे, म्हणजे लोक सांगतात तशी नाही आहे, फक्त तुझं कसं आहे फ्रँकली बोलतेस लोकांसंग, एवढाच विषय आहे तो.
अरे होय, पण तुला तर माहिती आहे मी तुला हेल्प करायला सांगितली बर, पण तू चांगला वाटलास म्हणूनच मी तुला हेल्प करायला लावली, पण तू हेल्प पण केलीस मला. हा मग मला आवडलं झालं ना, मग मला गावाचं काय करायचं आहे. हा त्यानंतर जरा थोडं म्हणजे आपण बोलायला लागलो तसं जरा थोडं तुझ्यावर पण प्रेम आहे माझं.
काय सांगायला?
अरे होय.
बघ तुला एक सांगतो, आता तू म्हटलीस म्हणून सांगतो, तुझं माझ्यावर प्रेम आहे, पण मी अजून तुला मित्र या नात्यानंच धरलंय, मैत्री नात्यानंच धरलंय. तुला कसं होतं माहिती आहे, तुला सांगतो, मला लगेच लगेच असं गडबडीच्या प्रेमावर मला विश्वास नाही. मी स्वतः माझी उदाहरण समोर बघितल्यात, म्हणून मी तुला पण डायरेक्ट मी सांगू शकत नाही, मला थोडा वेळ पाहिजे.
अरे हा ठीक आहे ना, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, ठीक आहे, तू घे थोडा टाईम, तोपर्यंत आपण फ्रेंड आहेस ना.
चालेल मग चहा घेऊया चल. छान आहे ना
हो रे, मस्त आहे.
कॉफी? छान आहे, त्याच्यापेक्षा एक छान गोष्ट माझ्याकडे आहे, तुला आवड असेल तर.
अरे पण काय ते तरी सांग.
हात पुढं.
अय्या, किती मस्त आहे रे.
पहिल्या भेटलीस त्यानंतरचा तिसरा दिवस मिरिंगेत.
खरंच खूप छान आहे. म्हणजे आता तर म्हणजे आता तुला काय वाटतंय?
तू समज आता काय समज.
बघा बघा मागं बघा बघा पुढं.
मी सांगतो एक धनाजीची नाईट आहे काय?
काय माहित नाही बाबा, कारण असणार आहे, आलेलं नाही म्हटल्यावर असणार आहे.
मग तोच म्हणतो तो आला नाही. अरे मग चहा प्यायला गेलतो रे.
हा कोणा संग?
अरे गेलतो, माझं काम होतं. मला एक नंबर दिलाय काय नाही, कॉल करा कॉल करा म्हणून खुणवलाय.
मला की बघा काय म्हणते, पुरगी बिरगीच असला तर.
पोरग होतं, पोरगी काय असते. हॅलो, हा तुम्ही मगाशी कॉफी पिताना तिथं चहा प्यायला आलेलं, तिथं तुम्ही नंबर देऊन गेलाय. काय काम होतं काय बाबा? अहो भेटून काय बोलणार आहे मग? काय महत्वाचं आहे काय? कुठे यायचं? एक मिनिट.
जाऊया की जाऊया, चल.
हा येतो, तुम्ही मला सेंड करा की पत्ता, तेच मेसेज करा की.
फोन करा की तिथं आणि म्हण.
फोन, हा फोन करतो तिथं आले सोडा, फोन करतो फोन करतो. काय काम आहे कोणा जाऊया काय?
चल बघूया चल.
चल.
माझी नवरी आली, नवरी आली, नवरी आली, वराड आले, आले वराड आले, वराड आलं. नवरी येणार, नवरी येणार, दारूची भांडी येणार, सफारी येणार, कोण येणार? नवरी येणार, नवरी येणार,
ए दादा, ए दादा, चल की घरला.
नवरी येणार माझी,
ए चल की दादा घरला.
नवरी येणार, नवरी येणार, नवरी येणार.
माणसं बघायला दादा. ए दादा,
लगन लगन माझं लगन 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 माझं लगन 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 लगन.
ए दादा, ए दादा चल की. ए दादा, ए दादा चल की. ए दादा, ए नवरी आले तुझी. ए दादा, दादा आलाय काय? जरा या की लवकर दादा. तिथं मंगल कार्यालय पशी या की, मंगल कार्यालय पशी. तुम्हाला दिसलंच इथं कस करायला आलाय बघा की दादा. दादा या की, मला बी ऐकन झालाय. हा या लवकर. अरे किती वेळ झाली या लागली ती.
या की दादा. बघा तो बघा कसा कसा बसलाय बघा तो मंगर काय.
कोण कसं बसलाय मला काय कळ, तुम्ही काय सांगायलाय? कोण आहे तुमचा भाऊ आहे?
हो भाव आहे राव माझा. सकाळच्यानं ऐकन झालाय स्टँडवर काय फिरायला लागलाय, बनपाव कोण आता ते मंगर कार्यालय बशी यायला लागलाय, सगळ्यासनी सगळ्यासनी अडवा लागलाय, अक्षता द्यायला लागलाय.
चालेल,
मी काय म्हणतोय, यांनी मला फोन केलाय, फोन केलाय आणि तुम्हाला काय तर दाखवायचं आहे, पण तुम्ही तुम्हाला तुमचा खोळा भाऊ आम्हाला का दाखवलाय, आम्हाला काय कळणार झालंय. चला.
बघूया, चला.
यो माझा भाऊ.
वराड आलं, सासरे बुवा आलं, सासरे आले.
दादा दादा, हे कशामुळे झालंय माहित का दादा?
अक्षदा घ्या, अक्षदा घ्या, माझं वराड आलं वराड.
ए दादा बस की. ए दादा, हे कशामुळे झालंय माहिती का? त्या पोरगीमुळे. तुम्ही त्या पोरगीच्या पाठीमाग लागलाय, त्या हिरोईनच्या, तिच्यामुळे झालंय सगळं. दादा आमचा केमिकल इंजिनियर होता हो, त्या बाईनं 18 लाखाला झोपिलं दादाला. माझ्या शिक्षणाला पाण्यासारखा खर्च केलाय दादानं. प्लीज तुमच्या हातापाया पडतो, पण नादाला लागू नका तिच्या. ही बघा कशी अवस्था झाली आमच्या दादाची. ए दादा चल की रे घरला.
लगीन.
आणि तिला म्हणतोय की लग्न करायचं. तिनं लग्नासाठी ह्याला काय काय बुरळ घातलं काय माहित. बाकी त्यानं त्या पोरगीनं खोळा केला माझ्या दादाला. प्लीज नादाला नको लागू
हो.
लक्ष दिलं पाहिजे आब्या.
दादा. हे चल की रे घरला.
हा बघा आब्या, कसं झालंय तुझं हाल, तू बी असं करशील.
मी फिरायचा काय संबंध आहे? माझी आणि तिची मैत्री आहे रे. आणि असं कोण बी खोळ्याचं कोण बी नाव सांगायला आहे, ही प्लॅनिंग असू शकते. एक चांगली पोरगी आहे म्हणून तुम्ही मला सांगितलं मैत्री करा, मी मैत्री केली, मी कशाला खोळावून, मी कशाला पैसा लुटू?
होय,
काही संबंध नाही रे बा.
आपण बी तसं काय करणार नाही, तरी पण बघितलं पाहिजे.
आता ह्यो खुळा झाला तिच्यामुळे म्हणून सांगायला कुठला ह्यांचा ऐकत बसतो तिच्यामुळे खुळा झाला, तिच्यामुळे खुळा झाला.
होय, चल असू दे, बघूया.
ह्यो तेरनाम पिक्चर बघितला असेल, ह्याच्याला कळायचं बंद झाला असेल.
बघूया, चल.